आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
व्यावसायिकाची बदनामी करून व त्याच्या कुटुंबास जिवे मारण्याची धमकी देवून 10 लाखाची खंडणी मागितली. व्यावसायिकाकडून खंडणी स्वीकारणाऱ्या खंडणीखोराच्या बिबवेवाडी पोलिसांनी रंगेहात पकडून मुसक्या आवळल्या आहेत. याबाबतची अधिक माहिती अशी की बिबवेवाडी येथील व्यावसायिक गौरव प्रमोद दुगड राहणार वसंतबाग सोसायटी बिबवेवाडी पुणे यांना त्यांच्या मोबाईलवर त्यांच्याकडील ड्रायव्हर अमित दत्तात्रय थोपटे राहणार गुरुदत्त अपार्टमेंट बालाजीनगर धनकवडी पुणे याने तक्रारदार यांच्या वडिलांच्या मोबाईलमधून अश्लील मॅसेज स्वतःच्या मोबाईलमध्ये पाठवून त्याचे स्क्रीनशॉट काढले व ते स्क्रीनशॉट तक्रारदार यांना पाठवून त्यांची बदनामी करण्याची व कुटुंबाला जीवे ठार मारण्याची धमकी देवून 10 लाख रुपयाची खंडणी मागितल्याची तक्रारदाराने तक्रार दिली. तक्रारदाराच्या तक्रारीत तथ्य वाटत असल्याने बिबवेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व तपास पथकाने खात्री करून तात्काळ सापळा रचला. त्याचवेळी आरोपीने तक्रारदार यांना फोनवर मॅसेज करून खंडणी मागितली व खंडणीचे पैसे घेऊन पुष्पा हाईट्स दुसरा मजला पुष्पमंगल चौक पुणे येथे येण्यास कळविले. त्यावेळी बिबवेवाडी पोलिसांनी सापळ्याची तयारी केली व खंडणीखोरास देण्यासाठी डमी व चलनी नोटा तयार ठेवून आरोपीस मोबाईल फोनद्वारे पैसे जमा केल्याचे मॅसेज पाठवून दिले. त्यावर आरोपी वरील ठिकाणी खंडणीचे पैसे घेण्यासाठी येणार असल्याची खात्री झाल्याने सदरबाबत पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 राजकुमार शिंदे यांना माहिती देवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली बिबवेवाडी पोलिसांनी साध्या वेशात जाऊन सदर खंडणी खोरास खंडणीची रक्कम घेताना रंगेहात पकडले. त्यास त्याचे नाव, पत्ता व खंडणी मागण्याचे कारण विचारले. त्याने मार्केटमध्ये उधारी झाली असल्याने व देणे जमत नसल्याने खंडणी मागितल्याचे सांगितले. आरोपीने स्वीकारलेली खंडणीची रक्कम पंचनामा करून व आरोपीस ताब्यात घेतले. सदर घटनेबाबत बिबवेवाडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 68/2025 भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 308(5) अन्वये गुन्हा नोंद केला आहे. आरोपीस लागलीच अटक करून न्यायालयात रिमांड रिपोर्टसह हजर केले असता न्यायालयाने दिनांक 31 मार्च 2025 पर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. सदरची कामगिरी पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर साळुंखे, पोलीस निरीक्षक गुन्हे सूरज बेंद्रे, तपास पथक अधिकारी पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले, पोलीस हवालदार संजय गायकवाड, संतोष जाधव, पोलीस शिपाई सुमित ताकपेरे, प्रणय पाटील, ज्योतिष काळे, रक्षित काळे, शिवाजी येवले, विशाल जाधव, दत्ता शेंद्रे, निलेश पाटील यांनी केली आहे.